पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या सूचनेनुसार विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. पनवेल शहर भाजपचे उपाध्यक्ष केदार भगत आणि केदार भगत मित्र परिवार यांच्या वतीने दादांचा शिधा याचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी शहराध्यक्ष अनिल भगत यांनी केदार भगत हे वर्षभर सामाजिक उपक्रम राबवित असतात. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन सामाजिक उपक्रम राबविले जात असल्याने नागरिकांचे आशीर्वाद मिळत आहे, असे भगत यांनी यावेळी मत व्यक्त केले.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांची सूचना होती का माझा ज्यावेळी तुम्ही वाढदिवस साजरा करणार असाल, त्यावेळी समाजोपयोगी कामं करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सज्ज राहावं किंवा ते काम करावं. म्हणून कोणत्याही प्रकारचं मला गुच्छ असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असेल, तर कुठल्याही प्रकारचा अनाठाई खर्च न करता समाजामध्ये जे राहणारे गोरगरीब असतील, जो शेवटचा घटक असेल, त्या घटकापर्यंत तुम्हाला कसं पोचता येईल, भारतीय जनता पक्षाच्या मार्फत त्यांच्याकडे जाण्यासाठी जे जे काही तुम्हाला लागणार आहे, मग शासकीय मदत असेल, वैयक्तिक मदत असेल, अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवावे. आणि तो कार्यक्रम आज केदार भगत यांनी आज राबवल्यामुळं मी त्यांना धन्यवाद देतो. कारण अशा प्रकारचे कार्यक्रम राबवल्याने माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांना गोरगरिबांचे आशीर्वाद हे लाभणारच आहेत. त्यांना जास्तीत जास्त आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं म्हणून सर्वांचेच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील असं मला वाटतंय.
तर यावेळी बोलताना परेश ठाकूर यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सामाजिक उपक्रम राबवण्याची संकल्पना मांडून कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले. त्यानुसारच पनवेल परिसरात आठवडाभर कार्यक्रमाची रेलचेल सुरू आहे. कोरोना काळात भाजपच्या वतीने नागरिकांना मोफत अन्नदान करण्यात आले होते, तर राज्य शासनाने आनंदाची शिधा सुरू ठेवली. त्याच धर्तीवर केदार भगत यांनी आज लक्ष्मी वसाहतीमध्ये गरीब गरजूंना शिधा वाटप केले. या कार्यक्रमाचा सर्वजण नक्कीच आदर्श घेतील, असे ते म्हणाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत मंजुळे, राजू कोळी, संतोष ढगे, रोशन जाधव, उमेश मंजुळे, मनीष निपणीकर, अब्दुल पटेल, विकास मंजुळे, लखन जाधव, संतोष वर्तरे, भावी शिंदे आदींनी प्रयत्न केले. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी शहर अध्यक्ष अनिल भगत, गणेश कडू, शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, सचिव अमित ओझे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, रुचिता लोंढे, प्रीती जॉर्ज, शहर उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, पवन सोनी आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण केदार भगत मित्र परिवारतर्फे वर्षभर तर सामाजिक उपक्रम राबवत असतो.
त्याच्यामध्ये मग तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी पावसाळ्यामध्ये छत्री वाटप असेल, तसेच आपण पनवेलकरांसाठी 24 तास रुग्णवाहिका मोफत सेवा दिली आहे केदार भगत मित्र परिवाराकडून. असे अनेक उपक्रम आपण राबवत असतो. जसे क्रिकेट रसिकांसाठी क्रिकेट सामने असतात, महिलांसाठी हळदी कुंकू पैठणीचा कार्यक्रम असतो. आता 2 जून रोजी आपले सर्वांचे नेते रामचंद्र ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिर आयोजन केलं. त्यावेळी 75 लोकांनी रक्तदान केले होते. आपल्या पनवेल नगरीचे लोकप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी एक आव्हान केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही समाज उपयोगी कार्यक्रम करा, गुच्छ, केक किंवा होल्डिंग्स लावू नका. त्यामुळे आपण त्यांच्या आव्हानानुसार लक्ष्मी वसाहत येथे पनवेलमध्ये शिधा वाटप केले. दादांचा शिधा असं वाटप आपण ते केले.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या अगदी शनिवारपासूनच विविध कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत. जॉब फेअर असेल किंवा त्याच्या बरोबरीने मग विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ असेल, त्या सोबतीने मग वृक्षारोपण असेल, आणखीन अनेक आणि आणखीन अनेक कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत. सकाळपासून आम्ही या कार्यक्रमामध्ये आहोत आणि अगदी संध्याकाळपर्यंत आहेतच. उद्या आणि परवाच्या दिवशी पण कार्यक्रम आहेत आणि या कार्यक्रमांना जाताना नक्कीच सांगता माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी या समाजासाठी जे केलेलं कार्य आहे ते डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे कार्यक्रम सर्व ठेवल्याचे हे दिसून येतो. युवा नेते केदार भगत यांनी या इथे शिधावाटपाचा ठेवलेला कार्यक्रम हा सुद्धा माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचीच संकल्पना होती की कोरोनामध्ये ज्या प्रकारे त्यांनी शिधावाटप ठेवलेली होती आणि ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी सरकारने आनंदाची शिधा हे सांगता धान्य वाटप त्यांनी ठेवलेलं होतं, त्यालाच अनुसरून इथं केदार भगत यांनी हा कार्यक्रम जो ठेवलेला आहे, खरोखर चांगला असा कार्यक्रम आहे आणि याचा आदर्श सर्वांनी घ्यावा असाच आहे. मी या निमित्ताने माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना वाढदिवसासाठी मी त्यांच्यासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि केदारसाठी सुद्धा मी इथे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.